नमस्कार, वैशालीज रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे गव्हाच्या पिठाचा uttapa. हा करायला खूप सोपा आहे, अगदी झटपट 10 मिनिटात तयार होतो आणि खायला तेवढाच लुसलुशीत लागतो. तर लगेच आता हा कसा बनवायचा ते पाहूया. हा uttapa बनवण्यासाठी इथे मी एक फुलपात्र जे घरात आपल्या असतं त्याने गव्हाचं पीठ घेतलं आहे. वजनामध्ये साधारण हे 100 ग्रॅम आहे आणि यामध्ये आता 3 चमचे रवा घालायचा आहे. यामुळे या उत्तप्प्याला टेक्स्चर छान येतं. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा यामध्ये मी साखर घातली आहे. साखर घालणं ऑप्शनल आहे, पण यामुळे रंग खूप छान येतो उत्तप्प्याला. आता यामध्ये 2 ते 3 चमचे दही घालायचं आहे. दही घातल्यामुळे हा मस्त छान एकदम मऊ लुसलुशीत होतो. आता थोडंसं मिक्स करून घेऊया आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. पीठ फार पातळ भिजवायचं नाही, तर हे असं पीठ मी भिजवून घेतलं आहे, थोडंसं घट्टच ठेवलंय. आता यामध्ये आपल्याला इनो घालायचा आहे. तर इथे मी अर्धा टीस्पून इनो घेतलंय. जे बॉटलमध्ये इनो येतं तेच मी घेतलंय. तुम्ही जर पाकिटातलं घालणार असाल पाऊचमधलं तर अर्ध पाकिटच यामध्ये घालायचं आहे. तर आता हे एकाच डायरेक्शनमध्ये सगळं फिरून घेऊया आणि लगेच याचे उत्तप्पे करायचे आहेत. तर आता ह्याला मी व्यवस्थित एकत्र करून घेतलंय. गॅसवर एक पॅन ठेवलाय, यामध्ये आधी थोडंसं तेल घालायचंय आणि ते एखाद्या टिश्यू पेपरने किंवा कपड्याने असं पसरवून घ्यायचंय, पुसून घ्यायचंय, म्हणजे तवा आपला छान तयार होतो आणि मग उत्तप्प्याला रंगही छान येतो. आता यावर एका मोठ्या चमच्याने पीठ सोडायचं आहे. याला फार पातळ पसरवायचं नाही, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. गॅस आता मीडियमवर करायचा आहे आणि यावर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो घालायचेत आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये इतर भाज्याही घालू शकता. थोडासा चाट मसाला वरून घातलाय आणि आपलं लाल तिखट घातलं आहे, यामुळे हा मस्त खायला चटपटीत लागतो. आणि आता यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. गॅस मीडियमवरच ठेवायचा आहे. आता 2 मिनिट झाली आहेत, तर थोडंसं कडेने तेल सोडायचं आहे.
म्हणजे हा छान खरपूस भाजला जातो. आता खालच्या बाजूने झालेला आहे तर पलटून घेऊया. खूप छान सुरेख रंग आलाय, तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त दिसतोय. तर आता याला दुसऱ्या बाजूने पण छान भाजून घ्यायचंय. दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून झाला की काढून घ्यायचा आहे. आता आपण अशाच प्रकारे आणखी एक बनवून घेऊया. तर चमच्याने नुसतं यावर बॅटर सोडायचंय, फार याला पातळ ठेवायचं नाही. आणि कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालायची आहे. मी आता इथे यावर बारीक चिरलेली मिरची घातली आहे. तिखट चाट मसाला न घालता तुम्ही अशी मिरची पण घालू शकता. आणि याला पण आता पहिल्याप्रमाणेच भाजून घ्यायचंय. याला पण खूप सुरेख रंग आलाय. दोन्ही बाजूने हा पण पहिल्याप्रमाणेच भाजून घ्यायचा आहे. तर हे उत्तप्पे खूप झटपट तयार होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. झटपट होणारी रेसिपी आहे आणि करायला खूप सोपी आहे, तर जरूर एकदा ट्राय करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.